मी पल्लवी. माझ्या दिराचा लग्न होऊन नुकताच एक महिना झाला होता. पण दिराची बायको पहिल्यांदाच काही दिवसांसाठी माहेरी गेली होती. सकाळची वेळ होती तेव्हा मी घराला झाडू लावत होते. तेव्हा माझा दीर सुनील सोफ्यावर बसला होता. मी झाडू लावत असताना तो माझ्या पाठमोरे भागाला एकसारखा बघत होता. त्या दिवशी मी घट्ट साडी नेसली होती. त्या साडीवरून माझे मागील भाग उभरून दिसत होते. मी चालत असताना ते टणटणत होते. दीर सोफ्यावरून उठून बॉटल घेण्यासाठी फ्रीजकडे जात होते तेव्हा त्यांचा हात माझ्या पाठमोरे दिशेला लागला. त्यावेळेस मला काही वेगळंच जाणवलं. मी झाडू पूर्ण करून आंघोळीला बाथरूममध्ये गेले. तेव्हा मी आंघोळ करून बाथरूमच्या बाहेर पेटीकोट घालून आले. बेडवर ठेवलेली साडी हातात घेऊन साडी घालतच होते की बेडच्या बाजूला सुनील लपलेला दिसला. तेव्हा मी लगेच त्याला रूमच्या बाहेर काढलं. तेव्हा मी जास्त काही त्याला बोलले नाही. नंतर मी छान तयारी करून किचनमध्ये स्वयंपाक बनवला. त्यानंतर किचनचे जे सगळे काम आवरून मी आणि सुनीलने छान जेवण केले. त्यानंतर मी एका सुमारास मार्केटमध्ये गेले. तिथून येता येता मला रात्र झाली. मी फार थकली होती. मी मार्केटमधून येताना सुनीलसाठी जेवणाचा पार्सल आणला होता. तो पार्सल मी त्याच्या हाती देऊन मी बेडरूममध्ये गेले. बेडरूमचा दार टेकून ठेवला होता. मी फार थकले असल्यामुळे मी फोन सायलेंटवर ठेवून झोपी गेले. आणि मी झोपी गेल्यावर माझ्या नवऱ्याचा फोन आला होता. पण मी मोबाईल सायलेंटवर ठेवला होता. तर त्याने सुनीलच्या मोबाईलवर फोन केला आणि सांगितलं, आज माझी नाईट शिफ्ट आहे, तर आज येणार नाही, मी उद्याला येईल. त्या गोष्टीचा फायदा दिराने घेतला. मध्यरात्री थोड्या आवाजाने मी हलकीशी जागी झाली. पण झोप आणि धुंदी इतकी होती की मला वाटलं कदाचित नवरा आला असेल. पण सुनील माझ्या पलंगावर येऊन शांतपणे झोपला. मग माझ्या पाठीवरून हात फिरवू लागला. तेव्हा त्याचा हात मला काही वेगळा जाणवला. तर मी नवऱ्याला म्हटले, अहो काय करत आहे? तर उलट जरा जास्त जिद्दपणाने माझ्या कमरेवरून हात फिरवू लागला. तेव्हा सुनील माझ्या पाठीचे चुंबन घेऊ लागला आणि साडीचा पदर खालती करून उघड्या जागेवर ओले चुंबन घेऊ लागला. माझ्या अंगाला काहीतरी स्पर्श होऊ लागला. आज काय झालं यांना? इतक्या दिवसांनी यांना इतकं हवं असं का वाटतंय? तिचं मन थोडं गोंधळलं होतं. तेवढ्यात सुनीलने तिच्या कानात हळूच, तू आज मला तुझं संपूर्ण अंग देणार आहेस ना? ती जरा दचकली. आवाज जरा ओळखीचा आहे, पण नवऱ्याचा नाही. मी लगेच उठून रूमची लाईट चालू केली. तेव्हा मला बेडवर सुनील दिसला. तेव्हा मी त्याला म्हणाले, तू इथे काय करत आहेस? मी तुझी वहिनी आहे. तेव्हा तो म्हणाला, तू माझीच आहेस. जेव्हा मी तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हापासून तू माझ्या मनात भरली आहेस. पण आता तू थांबू नकोस. तुझं शरीर सांगत आहे की थांबायचं नाही. तुझ्या शरीराला माझी गरज आहे. ती थोडी मागे सरकली. तो तिच्या जवळ जाऊन तिला मिठीत घेतलं. तो आपल्या ओठांनी तिच्या मानेवर किस करत होता. ती थोडा वेळ विरोध करत राहिली. तिलाही आता प्रेमाची गरज होती, म्हणून ती पण त्याच्या साथ देत होती. आता मी वेळ न घालवता त्याला जोरात लिप किस केली. मलाही आता माझ्या दिरावर प्रेम आलं होतं. त्याने जो स्पर्श केला तो मी स्वीकारायला लागली. रात्रभर ते दोघे एका विचित्र गुंत्यात होते. मनात अपराध, शरीरात आग. मी त्याला हाकललं असतं, पण त्या रात्री माझ्या ओठांवर बाहेर आलं फक्त एकच शब्द, थांबू नकोस. रात्र संपली, पण मन भरलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी पल्लवी दिवसभर स्वतःला गुंतवून ठेवत होती. कपडे धुणं, जेवण करणं, मुलाला शाळेत घेऊन जाणं. तरीसुद्धा तिच्या मनात मात्र काल रात्रीचा धीराचा स्पर्श अजूनही थरथरत होता. सुनील काल रात्रीच्या गोष्टीत हरवलेला होता. तो शांत शांतपणे पाळण्यावर बसला. तो काही बोलत नव्हता, पण जेव्हा एकमेकांची नजर मिळाली तेव्हा त्यांना एकमेकांशी काहीतरी बोलायचं होतं. पण मनात गोंधळ चालू होता. दुपारच्या वेळेला पल्लवी कपडे वाळत टाकत होती. सुनील मागून तिच्या जवळ आला. वहिनी, त्या रात्रीला मी विसरू शकत नाही. ती थोडा वेळ थांबून त्याच्याकडे एकटक बघत होती, पण काही बोलली नाही. मी त्याला तिथे सोडून आतमध्ये जायला लागले तेव्हा सुनील म्हणाला, तुझा कालचा स्पर्श, तुझा मानेचा सुगंध, अजूनही त्यांच्यात माझा श्वास अडकला आहे. ती हळूच बळवळली. तो घाबरला. पण सुनीलने हळूच माझा हात पकडला. दोघांचे हात एकमेकांच्या हातात गुंतले होते. तो तिच्या जवळ आला. आमचं श्वास एकमेकात खेळत होतं. माझे हात त्याच्या छातीवर होते. सुनील म्हणाला, अजून एकदा मला तुझ्या कुशीत झोपायला दे. तिने त्याला घट्ट मिठी मारली. ती म्हणाली, मला माहीत आहे हे चुकीचं आहे, पण मला तुझ्या मिठीत गिळावा वाटतोय. दोघे हळूहळू खोलीत गेले. तिने दरवाजा आतून बंद केला. आतमध्ये मंद प्रकाशात ते दोघं गेले.
त्याच्या हाताने तिची साडी हलक्याने खालीच घसरली. तो तिच्यावर हात ठेवून किस करत होता. इतक्यात ती फार गरम झाली. त्यावेळेस शरीर न बोलता प्रेम मागत होता. त्याचे ओठ एकमेकावर होते. रात्र नव्हती, पण वातावरण रात्रीसारखंच झालेलं होतं. आत्ता घरी कोणी नसताना आमचं कोणत्याही वेळेत जवळ येणे चालू झालं होतं. दोन आठवड्यानंतर सुनीलची बायको कल्पना माहेरातून परत आली. संध्याकाळी पल्लवी किचनमध्ये स्वयंपाक करत होती. त्याने हळूच तिच्या बाजूला जाऊन तिच्या हाताला स्पर्श केला. पल्लवीने सुनीलकडे मोठे डोळे करून बघितलं, तरी तो बाजूला व्हायला तयार नव्हता. सुनील, आता सगळं बदललेलं आहे. तुझी बायको घरी आलीय. तेव्हा तो म्हणाला, हो, पण माझ्या मनात तूच आहेस ना वहिनी. त्याच काय जी रात्र आपण सोबत काढली आहे. सुनील असं बोलताच मी काहीच बोलली नाही. तेव्हा कल्पना बेडरूममध्ये झोपली होती. माझी भूक अजूनही संपलेली नाही. कल्पनाला सुरुवातीला काही जाणवलेलं नाही. सुनील कल्पनासोबत नेहमीसारखा हसायचा, बोलायचा, तिला मिठीत घ्यायचा. पण त्या मिठीत आता त्याला वहिनीच पाहिजे. एक दिवस ती जेवण करत असताना सुनील पल्लवीच्या डब्यातील तूप तिच्या पोळीत घालतो. कल्पना हे पाहून थोडा वेळ थांबली. सुनील, तू कधीपासून वहिनीवर इतकं लक्ष द्यायला लागलास? तो हसला. अगं, ती एकटी सगळं करते, आपण थोडा मदत करायला हवं ना. कल्पनाच्या मनात संशय यायला चालू झालं. दुसऱ्या दिवशी ती लवकर उठली आणि हळूच हॉलमध्ये आली. मी हळूहळू त्या खोलीकडे गेली आणि त्या दाराजवळ जाऊन उभी राहिली. वहिनीच्या खोलीतून मंद आवाज येत होता. तितक्यात आतून कपड्याची गडबड, कुसूर कुसूर आणि हळूवार हसण्याचा आवाज ऐकू येत होता. बाहेर माझ्या छातीत धडधड व्हायला लागली. मी काही न बोलता तिथून निघून बेडरूममध्ये आले. माझी नजर आता सुनीलवर होती. त्या रात्री सुनील झोपताना पल्लवीच्या रूमकडे एक नजर टाकून मग बेडरूममध्ये आला. मी ते लपून पाहत होते. तिने सुनीलला काही विचारलं नाही. पण त्या रात्री मला झोप लागत नव्हती. दुसऱ्या दिवशी पल्लवी अंगणात वाळवण घालत होती. कल्पना तिच्या जवळ गेली आणि तिला म्हणाली, वहिनी, तू आणि सुनील एवढे जवळून काय बोलत असता? मी आली की लगेच गप्प असता. मी कुठे चुकते का गं वहिनी? पल्लवी थोडी घाबरली, पण लगेच तिने स्वतःला सावरलं. काय बोलत आहे कल्पना? तितक्यात तिच्या अंगावरची ओढणी खाली पडली आणि पल्लवीने लगेच ती ओढणी उचलून आतमध्ये आली. कल्पना आता विचारात पडली होती. कल्पनाने रात्री डोक्यात एक प्लॅन केलं. ती रात्री खोटं झोपण्याचं नाटक करत होती.
त्या दिवशी कल्पनाने तिच्या मोबाईलवर एक सिस्टीम लावली होती, अलर्ट कॅमेरा. सुनील घरी आल्यावर बेडरूममध्ये आला. सुनीलला वाटलं कल्पना झोपलेली आहे. तो तिला बघून लगेच पल्लवीच्या रूममध्ये वळला. तिच्या दारावर हळूच पाय ठेवला तेव्हा कल्पनाचा मोबाईल थरथरला. त्या थरथरल्या आवाजाने कल्पनाचे डोळे उघडले आणि हातात थरथरला मोबाईल घेऊन हळूहळू चालत त्या खोलीच्या दिशेने गेली. मी हळूच खिडकीतून डोकावून बघितले तेव्हा रूममध्ये झिरो बल्ब चालू होता. सुनील पल्लवीच्या पाठीमागून तिला घट्ट मिठीत घेत होता. तिचे केस हलकेसे मागे करून मानेवर किस करत होता. वहिनी जोरजोरात श्वास घेत होती. तिने डोळे मिटून त्याला जवळ ओढून घेतला. सुनीलने वहिनीचा असा आवाज ऐकताच तिच्या अंगात घुसला. ती हळूच दाराकडे गेली. त्या दोघांचं एकमेकांच्या अंगावरचा प्रेम बघत होती. सुनीलचं लक्ष दाराकडे जाताच तो कल्पनाला बघून वहिनीच्या बाजूला झाला. कल्पना लगेच तिथून निघून रूममध्ये आली. हातमधला मोबाईल जोरात वर उचलून भिंतीवर फेकून टाकला. सुनील तिच्या मागे आला तेव्हा कल्पना जोरजोराने सुनीलला म्हणाली, माझ्या घरात माझ्यासमोर माझा नवरा वहिनीसोबत काय कमी पडली होती माझ्यामध्ये? सुनील काहीच बोलला नाही. तेवढ्यात कल्पना सुनीलच्या समोर गेली आणि त्याच्या छातीवर जोरजोरात मारू लागली. त्या रात्री घरात कोणी झोपलं नव्हतं. तिघेही जण वेगवेगळ्या रूममध्ये होते. काही दिवसानंतर सुनील बदललेला होता. तो घरात आता गप्प, शांत आणि एक नवरा होण्याचा प्रयत्न करत होता. पण कल्पना काहीच बोलत नव्हती. ती घरातले काम आवरून आणि स्वतःचं मन सगळं एकत्र सांभाळत होती. एका सकाळी सुनीलने तिला आवडणारा गुलाबाचा गजरा आणला. तो तिच्या जवळ येऊन हळूच म्हणाला, कल्पना, मला माफ करशील काय? मी खूप चुकलो. मला फक्त पुन्हा तुझ्या सोबत नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. कल्पनाने काहीच बोलली नाही. ती गजरा घेत गप खोलीत निघून गेली. पण त्या रात्री त्याच्या रूमचा लाईट चालू होता. कदाचित कल्पनाने सुनीलला माफ केलं असेल. तर मित्रांनो, पुढे काय झाले पाहू पुढच्या भागात. तर कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.